मित्रांनो नमस्कार. तुम्हाला मी बियाणांमध्ये दाखवणार आहे, म्हणजे कुठलं बियाणं कसं असतं. तर हे श्री कृष्ण आहे, 100 ग्रॅमचं पॅकेट आहे. याची किंमत सध्या 250 रुपये आहे. पोचवणार याच्यामध्ये एक गुंठा रान लागून निघतं 100 ग्रॅममध्ये. हे हादगा आहे, 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, याची किंमत 200 रुपये आहे. तर मित्रांनो सॉरी, हादग्याची किंमत 250 रुपये आहे आणि सुभाबूल आहे, याची किंमत 200 ग्रॅमच्या पॅकेटची 200 रुपये आहे. हे शेवगा आहे, 50 ग्रॅमचं पॅकेट आहे, याची किंमत 200 रुपये असते. तर मित्रांनो 100 ग्रॅमचं जर घेतलं तर 250 रुपयाला मिळते. शेवरी जी आहे ते शेवरीचं 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, 200 रुपयाला मिळते. आणि दशरथ गॅसचं 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, हे 250 रुपयाला मिळते. तर मित्रांनो ही जी बियाणं आहेत ती महाराष्ट्रभर आपण पोच करत असतो. त्याचबरोबर आपल्या मित्रांनो जर ही क्वालिटी किलोमध्ये असेल तर कमी असते रेट बरं का, याच्यापेक्षाही फक्त 200 ग्रॅममध्ये पाकिट कसे असतात आणि काय रेटचे म्हणजे आपण देतो. कारण बऱ्याच लोकांचे डिमांड होते, म्हणजे आपले मित्र आहेत मनमाडवरील, त्यांनी डिमांड दिलेलं आपल्याला की आम्हाला 200-200 ग्रॅमचे पॅकेट द्या तुती वगैरे, हे सगळंच नाही पेर 200-200 आणि ही 200-200 ग्रॅम. तर आपण दिलेलं आहे त्यांना. त्यांच्याकडं 5-10 शेळ्या आहेत, म्हणजे कमी शेळ्या आहेत म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. तर मित्रांनो असे सुद्धा ऑर्डर जर समजा सगळ्या बियाण्यांची असेल थोडीफार थोडी तरी आपण ॲडजस्ट करून देत असतो, त्यात कुठलीही अडचण नाही. तर मित्रांनो जर तुम्हाला अशी पाहिजे असेल तरी तुम्ही मला सांगा, कमेंटमध्ये सांगा किंवा कॉल करा. नंबर आहे 8805892. या नंबरवर तुम्हाला अशी ऑर्डर पाहिजे तरी आम्ही देणार सगळ्या बियाण्यांचे 200-200 ग्रॅमचे पॅकेट आहे. परंतु कसं असतं मित्रांनो, त्याचा दर हा वाजवी ठरलेला असतो, त्याप्रमाणे तुम्हाला घ्यावं लागते. मित्रांनो नेपियरमध्ये जर समजा super smart red half red Taiwan सुद्धा देणार आहे. तुतीचे 100 कांड्या जरी असतील तरी देणार आहे. कुठेमध्ये काय होतं, तुतीमध्ये ती पोच करायचं कुरिअर खर्च जरा वेगळा लागतो आहे त्याच्यामुळं, आणि ह्याच्यातल्या ह्यांच्याकडून कुरिअर खर्च आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो अशी क्वालिटीचे बियाणं आहे, जर कुणाला लागणार असतील संपर्क, सगळेच बियाणं म्हणजे असे कुठलं बियाणं नाही की ते आपल्याजवळ आहे नाही असं सगळं. ह्या त्यांनी फक्त मेथी घास घेतलेलं नाही, तर मेथीघाससुद्धा तुम्हाला आम्ही पॅकेट देणार. फक्त काय होतं दशरथमध्ये मेथीमध्ये, दशरथ समजा हा दशरथ आहे, दशरथमध्ये काय होतं हे होत नाही, एका किलोमध्ये 2.5 गुंठ रान होतं, मग 200 ग्रॅम 300 ग्रॅम घेऊन काय करणार, पण ते म्हणजे आमच्याकडे एकच शिळे आहे, ठीक आहे म्हणलं की आहे. तर अशा क्वालिटीचं आहे. आणि बाकीचं हादगा बिदगा तुम्ही एका एका इतीवर लावू शकता किंवा टिचू लावू शकता. सुभाबूल जी आहे ती 4 बोटावर लावायची, शेवरी 4 बोटावर लावायची. शेवगा हा तुम्ही 2 झाडामधलं अंतर 5 फूट पण ठेवू शकताय. जशी तुमची जर पाल्यासाठी गेला तर जवळजवळ लावा. तर अशा क्वालिटीचे बियाणं वगैरे आहे, संपर्क करा, सर्व बियाणं मिळतील, पाहिजे त्या पॅकिंगमध्ये मिळू शकतात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, फॉलो करा, आम्हाला सबस्क्राईब करा, यूट्यूबवर सपोर्ट करा.